नमस्कार, मी हनुमंत लोंढे, मुक्काम पोस्ट चिंचोली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी सेंद्रिय पद्धतीची शेवगा शेती करतोय. याच्या मागचा उद्देश की आपण विषाचं अन्न खायचं नाही आणि समाजाला विषारी अन्न चारायचं नाही, या संकल्पनेतनं आपण हे शेवगा पावडर करण्याचं म्हणजे एक व्यवसाय सुरू केलेला आहे.
तर मग आता ही शेवगा पावडर तयार करत असताना किती एकरात शेवग्याचे झाडे लावली?
आता सध्या माझ्याकडं पावडरसाठी म्हटलं तर दीड एकर शेवगा आहे आणि शेवगा बेण्यासाठी एक अर्धा एकरचा प्लॉट आहे, तो ओडिशी थ्रीचा आहे आणि पावडरसाठी आम्ही देशी शेवगा व्हरायटी लावलेली आहे.
तर जी पावडर बनवली जाते नेमकी ती पावडर शेंगापासून बनवली जाते जाते का पाल्यापासून?
मग हे फक्त पाल्यापासून पावडर बनवली जाते. पाला हा शे- शेवग्याचा कुठलाही पार्ट, पाला असू द्या, फुलं असू द्या, डिंका असू द्या, कुठलाही म्हणजे पार्ट वायपट नाही, शरीरासाठी गुणकारीच आहे. त्याच्यात सगळ्यात जास्त प्रोटीन ह्या पाल्यात असते. त्याच्यापासून पावडर बनवली तर तीनशे प्लस आजारावर गुणकारी आहे पावडर ही.
आता पावडर बनवायचे म्हटले तर मग घरच्यांची कशी मदत होती किंवा घरून विरोध झाला काय?
हा, सुरुवातीला माझ्या विचार आला, पण मी सर्वांना घरच्यांना विषय काढून सर्वांना विचारात घेऊन आम्ही तयार झालो. मी एकटा करू शकत नाही, सगळेजण मिळून आम्ही हा व्यवसाय करतो.
तर घरच्यांची काय प- पहिली प्रतिक्रिया होती, बाबा मी आता पावडर तयार करतोय तर काय म्हणले?
हा, मी विचार बोलून दाखवल्यानंतर सगळ्याची सहमती मिळाली. मुलगा म्हणजे बी फार्म झालेला आहे, त्याला पण हा विषय पटला की बाबा आपण केमिकलचं उद्योग करण्यापेक्षा एक समाजासाठी आपण विदाऊट केमिकल एक प्रॉडक्ट देतो, याचा आपल्याला पण थोडा थोडा म्हणण्यापेक्षा जास्त अभिमान आपण बाळगून हा उद्योग करू शकतो. या विचारानं प्रवृत्त होऊन आम्ही सर्वजण हा उद्योग करतोय.
पावडरचं मार्केटिंग कसं करताय?
मार्केटिंग सध्या आम्ही आता मोबाईल हे प्रसार माध्यम आहे, डिजिटल मार्केटिंग आहे. आता पहिल्यासारखं एवढं अवघड राहिलेलं नाही, त्याच्यामुळे आम्ही त्याच्या थ्रू एक वर्ष दीड वर्ष झालं मार्केटिंग चालू आहे.
किती उलाढाल होत असेल?
उलाढाल आता सुरुवात आहे, हळूहळू कुठलाही उद्योग एका दिवसात होत नाही, त्यासाठी वेळ द्यावा लागतो. हळूहळू चांगला आहे, स्कोप वाढत चालला आहे, यासाठी लोकांचा प्रतिसाद मिळतोय.
कुठं कुठं विक्री होते पावडर सध्या?
आता मी स्वतः इथं लोकल मार्केटिंग करतो, मुलगा माझा ऑनलाईन मार्केटिंग करतो बाहेर, आणि घरचे मिसेस वगैरे आहेत त्यांनी घरचा उद्योग करते, त्यांनी शेतीचा उद्योग सांभाळून पावडर प्रोसेसिंग वगैरे करते.